हाय गाईज, आज बनवतो आपण मसाला चणा डाळ. ती कशी बनवतात ते बघूया. त्यासाठी इथे चणा डाळ आपण किती 3 तास 3 तास पाण्यात भिजत घातलेली.
पाण्यात भिजत घातली. अर्धा तास फॅन खाली सुकत लावली होती.
अर्धा तास सुकवून घेतलेली आहे फॅन खाली आपण तिला.
त्यासाठी
आता आपण त्यात काय काय टाकतो ते बघूया. कुठला मसाला टाकतो
मसाला करून घेऊया आपण. ही मिरची पावडर, मला काळा मीठ, साधा मीठ, थोडी मिरी पावडर आणि आमसूल पावडर,
असे सर्व आपण एकत्र करून घेऊया. इथे आता मसाले आपण एकत्र करून घेतलेले आहेत. आता आपण काय करतोय,
डाळ घेतो तळून.
डाळ तळून घेतोय. हे बघा, इथे तेल ठेवलेलं आहे आपण, त्यात आपण डाळ तळायला टाकलेली आहे.
अशी डाळ तयार झाली ना की वरती येतं, मग काढायची.
ही आपली डाळ आता वरती आलेली आहे.
सगळी वरती आली, हलकी एकदम झाली. ही बघ, सगळी वर आहे.
ती आपण काढून घेऊया आता. आता आपण दुसरी टाकून घेऊया. हिला पण आपण तशीच फ्राय करून घेणार आहोत. इथे आता आपण काढून घेतोय मगाशी जी तळायला टाकली ती. आणि आता आपण दुसरी तळायला टाकूया.
हिला पण आपण सेम अशी तळून घेणार. आता इथे आपण फ्राय करून घेतले, ते काढून घेतोय. हे बघा, ते काढून घेतलेले आहेत आपण.
तर आता ती हे लावूया आपण.
आता आपण त्यात टाकूया.
हे आमच्या कॅमेरामॅनने आमच्या पोरं या अर्धीतली अर्धी संपवली अशीच खाऊन.
त्यात टाकतो मसाला जो आपण मगाशी बनवून घेतला आहे तो, आणि एकत्र करून घेतोय. बस.
आता टेस्ट करून बघा किती मसाला पाहिजे. टाकू का आणखीन का बास? टाकू थोडासा.
हे बघा, इथे आता आपली चणा डाळ
चणा डाळ मस्त कुरकुरीत अशी हलकी हलकी झाली तळून छान.
रेडी झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.